शेर है, इनको अच्छे से पता है, पता है कहां पे दहाड़ लगानी है और कहां पे किसको फाड़ना है. संविधान का सम्मान करता है ये हिंदू, संविधान का सम्मान करता है ये हिंदू. इसलिए आज हम मजबूर होकर बैठे हैं, वरना हिंदुओं को समझाने की जरूरत नहीं है. कोणाच्या घरात घुसायचं आणि कोणाला कसं फाडायचं. और ये क्या बोलते हैं, इनके बहन बेटियां तो भागकर आ रही है, धर्म छोड़कर आ रही है. सनातन धर्म कहीं संस्कारहीन होते जा रहे हैं. आपल्याला संस्काराशी काहीही घेणं देणं नाहीये. जीन्स पॅन्ट घातलं का ओढणी नाही घ्यायची, मॉडेल राहा पण संस्कृती विसरू नका. आज जसं म्हणलेत ना महाराज का लव जिहाद दहा वर्ष वीस वर्ष पूर्वीच्या गोष्टी आहेत. लोक म्हणत होते हे फक्त धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करायसाठी हे हिंदूंच्या संघटनेचं षडयंत्र आहे. पण आज कळतंय ना परिस्थिती काय आहे. जात सोडून जात नाहीत भाऊ, धर्म सोडून जातात. आणि पोलीस स्टेशन मध्ये गेल्यावर ते मायबाप लाचार होऊन बसतात. बाबा, मायबाप लाचार होऊन बसतात का कधी गजू पांचाळ येतो आमच्या पोरीला वाचवायसाठी, कधी हर्षू ठाकूर येईल आमच्या पोरीला समजून सांगायसाठी. धर्माचं कार्य करते. आता इथं जातीवादीचा कसा विषय निघाला तुम्हाला माहिती आहे का हिंदूंनो? तुम्ही मुळात भोळे आहेत, खूप खूप भोळे आहात तुम्ही. तुम्हाला भाईचारा म्हणलं की नाही, आपल्या आईला म्हणलं नको जाऊ, त्यांच्यामध्ये त्यांच्या बाया पण सामील आहेत पोरींना फसवण्यासाठी. सगळ्या तुम्हाला खरी परिस्थिती सांगते एक एक करून, फक्त ऐकायची कॅपॅसिटी ठेवा. तुम्ही जर हिंदू असाल आणि स्वतःच्या अंगात जर तुमच्या हिंदुत्वाचं रक्त सळसळत असेल तर आज ही हर्षा ठाकूर काय बोलत आहे हे फक्त शांत चित्तेने ऐका. तुमच्यासाठी ऐकू नका, माझ्या लेकीसाठी ऐका, माझ्या आया बहिणीसाठी ऐका. सत्तावीस वर्षाची महिला ब्राह्मण समाजाची, चारच महिने झाले त्या गोष्टीला. पांचाळच यायचं का प्रत्येक वेळेस बजरंग दलला यायचं? अरे तुमच्या पोरी कशा पळून जातात, आपल्या पोरी कशा पळून जातात?
पळून जायचेपर्यंत एवढं मोठं जे षडयंत्र असतं हे आपल्या माऊलींना का कळत नाही? आपल्या पोरी कोणासोबत फिरतात? आणि त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये फतवे जारी झाले, हिंदू पोरींना पाठवा, प्रत्येकी दोनशे रुपये आणि दादा होंडा शोरूमच्या करिश्मा गाड्या दोनशे रुपये. पोलीस प्रशासनाने दखल घेऊन मस्जिदीमधून ज्यांनी फतवे काढले होते त्यांना अटक केली. हिंदू पोरींना न्यायचं, त्यांचा गर्भनाश करायचा. आणि छत्रपती संभाजीनगर येथे सत्तावीस वर्ष वर्षाची महिला, तिला तीन लेकरं, एक मुलगी आणि दोन मुलं. मुलगी होती तीन महिन्याची आणि मुलगा एक होता दोन वर्षाचा आणि एक मुलगा होता तीन महिन्याचा. एक मुलगा होता आठ वर्षाचा, एक मुलगा होता पाच वर्षाचा आणि ती मुलगी होती तीन वर्षाची. तिला तीन लेकरं झाल्यावर एका जिहाद्यावर प्रेम झालं. तीन लेकरं झाल्यावर जिहाद्यावर प्रेम झालं. त्या मुकुंदवाडी पोलीस स्टेशन मध्ये रजिस्टर आहे ही केस. तीन लेकरं झाल्यावर त्या अब्दुल अब्दुलवर प्रेम झालं. नवरा इकडे बँकेमध्ये आणि तिला प्रेम कोणावर झालं? ऑटो रिक्षा चालकावर. कोणासोबत? ऑटो रिक्षा चालक चालकावर. अजून हिंदू एवढा नपुसक झालेला नाहीये की किसी के टुकड़ों पे पलेगा. एक बात याद रखना, तुम सनातन की कट्टर हिंदू शेरनियां हो, कोई मुजरे वाली नहीं, कोई मुजरा करने वाली नचनिया नहीं. आज गौतमी पाटील आली असती तर अख्खं गाव गोळा झालं असतं. पण आज हिंदू म्हणून लाज वाटत आहे की प्रत्येक हिंदूला जागवा लागत आहे, प्रत्येक आया बहिणीच्या घरोघरी जाऊन पाया पडावं लागत आहे, प्रत्येक बाबा भावाच्या घरात जाऊन पाया पडावं लागत आहे. भाऊ, उद्या काळाची गरज आहे, उद्या तुमच्या पोरी त्याच जिहादी पळून येतील, त्यांना बुरके घालावं लागल, त्यांना गोमांस खाऊ घालावं लागल. आणि आजची परिस्थिती आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये बारा वर्षाच्या पोरीवर लव जिहाद झालेला आहे. धर्माचं कार्य करते. आता इथं जातीवादीचा कसा विषय निघाला तुम्हाला माहिती आहे का हिंदूंनो? तुम्ही मुळात भोळे आहेत, खूप खूप भोळे आहात तुम्ही. तुम्हाला भाईचारा म्हणलं की नाही, आपल्या आईला म्हणलं नको जाऊ, त्यांच्यामध्ये त्यांच्या बाया पण सामील आहेत. पोरींना फसवण्यासाठी सगळ्या तुम्हाला खरी परिस्थिती सांगते एक एक करून, फक्त ऐकायची कॅपॅसिटी ठेवा. तुम्ही जर हिंदू असाल आणि स्वतःच्या अंगात जर तुमच्या हिंदुत्वाचं रक्त सळसळत असेल तर आज ही हर्षा ठाकूर काय बोलत आहे हे फक्त शांत चित्तेने ऐका. तुमच्यासाठी ऐकू नका, माझ्या लेकींसाठी ऐका, माझ्या आया बहिणीसाठी ऐका. सत्तावीस वर्षाची महिला, ब्राह्मण समाजाची, चारच महिने झाले त्या गोष्टीला.